हाय जय भीम मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत बीड शहराजवळ आंबेडकर चळवळीतले काही तरुण मिळून भीमगड उभा करत आहेत. हा तुम्ही झेंडा बघू शकता, हा भीमगडाचा झेंडा आहे, निळा झेंडा आहे. हे ठिकाण आहे बीड शहर जे आहे, हे बघा इकडे पालीचं तळ आहे. या पालीच्या तळ्याच्या पालीचं तळ जिथून सुरुवात होतं, जी नदी जाऊन हे बालाघाटचा डोंगर आहे. मी या बालाघाटच्या डोंगरावर उभा आहे. बीडपासून अवघ्या आम्ही 7 किलोमीटरवरती उभा आहे. <clears throat> आता हा जो भीमगड आहे, हा भीमगड का उभा करत आहोत आम्ही? हा भीमगड कशासाठी आहे? तर भीमगड यासाठी आहे, तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये नारायणगड माहीत असेल तुम्हाला, तुम्हाला बीड जिल्ह्यामध्ये भगवानगड माहीत असेल, तुम्हाला अचंबित होत असेल आता भीमगड काय आहे, ही नवीनच कन्सेप्ट आणली आहे भीमगड. तर नारायणगड माहीत आहे, भगवानगड माहीत आहे, हा आंबेडकरवाद्यांचा गड आहे, त्याला आम्ही नाव दिलेलं आहे भीमगड. इथं काय सुरू करणार आहोत हे तुम्ही बघू शकता. इथं 10 एकरचा परिसर आहे. हा सगळा बालाघाटचा डोंगर आहे, हा सगळा तुम्ही बघू शकता. या सर्व डोंगराच्या आम्ही पायथ्याशी आपल्या माथ्यावरती आहोत. हा पठार प्रदेश आहे आणि चारी बाजूने डोंगर आहे आणि या चारी बाजूने जे डोंगर आहे आणि या डोंगरावरती हा आमचा गडाचा जो हा 10 एकरचा पट्टा आहे, तुम्हाला मी दाखवतो यासोबत. तर मित्रांनो, भीमगड हे का आहे, काय काय करणार आहात आम्ही? इथं ठरवलेलं आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी 1956ला, अर्थात 1 जुलै 1956ला राजकारणामध्ये येण्यासाठी एक ट्रेनिंग स्कूल सुरू केलं होतं. मग ज्यांना राजकारणात यायचं आहे त्यांनी तिथं ट्रेनिंग घ्यावं आणि ट्रेनिंग घेऊन राजकारणात यावं. खासदारचे काय कर्तव्य असतात, आमदारचे काय कर्तव्य असतात, आमदार म्हणून काय काम करायचं, खासदार म्हणून काय काम करायचं, पक्ष कसा वाढवायचा, राजकारण कसं केलं पाहिजे, संभाषण कौशल्य कसं वाढलं पाहिजे, अभ्यास कसा केला पाहिजे, या सगळ्या गोष्टीसाठी ज्या ज्या तरुणांना, ज्या ज्या लोकांना राजकारणात यायचंय त्यांच्यासाठी बाबासाहेबांना हे ट्रेनिंग स्कूल सुरू केलं होतं. Training school for entrance to politics, म्हणजे ज्यांना राजकारणात यायचंय त्यांच्यासाठी बाबासाहेबांना ट्रेनिंग स्कूल चालू केलं होतं. आणि 1956ची गोष्ट आहे, 8 महिने हे चाललं. बाबासाहेब स्वतः डायरेक्टर होते, 15 लोकांची बॅच होती. 1957 पर्यंत, म्हणजे मार्च 1957 पर्यंत हे चाललं, 8 ते 9 महिने चाललं आणि नंतर हे संपलं, कारण बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं 6 डिसेंबरला. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट आहे की बाबासाहेब आंबेडकर या ट्रेनिंग स्कूलची जी पहिली बॅच आहे, या पहिल्या बॅचचे जे रजिस्ट्रार आहे ते रेगे होते. 15 लोकांची बॅच आहे. बाबासाहेब आंबेडकर 10 डिसेंबर 1956ला तिथं त्यांचं एक भाषण देणार होते. कशावरती लेक्चर देणार होते? तर ते लेक्चर देणार होते ओरेटर स्किलबद्दल, म्हणजे राजकारणी लोकांनी संभाषण कसं केलं पाहिजे, भाषण कसं केलं पाहिजे, भाषणाचा विस्तार कसा केला पाहिजे, याचं ट्रेनिंग बाबासाहेब आंबेडकर देणार होते.
कधी देणार होते? 10 डिसेंबरला. पण त्याच्या 4 दिवस अगोदर बाबासाहेब आपल्यातून निघून गेले 6 डिसेंबरला. बघा, बाबासाहेब आंबेडकरांनी जे 40 वर्ष काम केले त्या 40 वर्षाचा कामाचा सार काय आहे? कारण 1916चे बाबासाहेब आणि 1956चे बाबासाहेब, मॅच्युअर्ड बाबासाहेब, आयुष्याचा जे शेवट आहे बाबासाहेबाचा, त्यामुळे धर्मांतर केलं बाबासाहेबांना, आपण धर्मांतराची मुवमेंट चालवतो. सेम आहे, जुलै 1956ला जे बाबासाहेबांनी पॉलिटिकल ट्रेनिंग स्कूल सुरू केलं होतं ते बाबासाहेबांच्या नंतर बंद पडलं. ते ट्रेनिंग स्कूल आम्ही सुरू करण्याचा मानस आहे आणि ह्यासाठी आमचे चळवळीतील एक मित्र आहेत अनुरथ वीर. अनुरथ वीर सैनिक आहेत, माजी सैनिक आहेत. त्यांनी इथं एक 10 एकर जागा डोनेट केली या कामासाठी. फार म्हणजे आपल्या चळवळीमध्ये त्यागी, बलिदानी आणि दानी असणारे लोक आहेत. त्यांनी 10 एकर जागा इथं आम्हाला या ट्रेनिंग स्कूलसाठी दिली. तर आपण बघणार आहोत, या समोर या, की हा झेंडा आहे आणि हा सगळा परिसर आहे. या इथं आम्ही ट्रेनिंग स्कूल बनवत आहोत. याच्या ठिकाणी तुम्ही हेही बघू शकता, खाली आम्ही जसं जसं आमची हे आहे आर्थिक गरज आहे, आर्थिक काही गोष्टीला आधार बनवून आम्ही हे करत आहोत. तुम्ही बघू शकता की इकडे आम्ही एक शेड ह्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. येणाऱ्या 16 मार्चला आम्ही याचं उद्घाटन करणार आहोत. 16 मार्चला उद्घाटन आहे आणि या उद्घाटनाला राज्यसभेचे खासदार चंद्रकांत हंडोरे साहेब येणार आहेत. सोबतच बीड जिल्ह्यातील जे काही वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे आंबेडकर चळवळीचे पुढारी आहेत ते सुद्धा येणार आहेत. आदरणीय पप्पूजी कागदे साहेब येणार आहेत. आम्ही अजिंक्य भैया चांदरे यांनाही निमंत्रित केलेलं आहे. त्यासोबतच भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष आहेत तेही त्या कार्यक्रमाला येणार आहेत. बहुजन समाज पार्टीचे लोक आहेत, दलित पॅन्थरचे कार्यकर्ते आहेत, हे सर्वच लोक येणार आहेत. आमच्या जालन्याचे आमचे भाई सुधाकर भाई निकाळजेही त्या कार्यक्रमाला येणार आहेत. बीड जिल्ह्यातून वेगवेगळ्या भागातून वेगवेगळे छोटे मोठे आमचे सगळे नेते, राजकीय नेते आम्ही या कार्यक्रमाला बोलवलेले आहेत. तुम्ही बघू शकता हा शेड आहे. आम्ही इथं काम थोडं स्टार्ट केलेलं आहे काही मित्रांनी मिळून आणि इथं हे हळूहळू हळूहळू इथं हे करू. 16 मार्चला याचं उद्घाटन होईल, म्हणजे भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे 16 मार्चला या गडावरती. आणि 16 मार्चला जसा भूमिपूजनाचा कार्यक्रम होईल त्याच्यानंतर आम्ही इथं एक सध्या आमची जी आर्थिक स्थिती बघता आम्ही इथं पत्र्याचे शेड स्टार्टला सुरू करत आहोत. आणि पत्र्याच्या शेडमध्ये 1 जुलैला बघा, 1 जुलै 1956ला बाबासाहेबांनी ट्रेनिंग स्कूल सुरू केलं. त्या ट्रेनिंग स्कूलला या 1 जुलैला 69 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त आम्ही हे ठरवलंय 69 वर्ष होत आहेत, त्या दिवशी आम्ही पहिली बॅच, ज्यांना ज्यांना राजकारणामध्ये काम करायचं आहे, राजकारणामध्ये कार्यकर्ते घडवायचे नाहीत, लीडर लोक घडवायचे. समाजामध्ये लीडर लोकांची कमी आहे, समाजामध्ये कार्यकर्ते खूप आहेत, लीडर कमी आहेत. लीडरशिप काय असते, लीडरशिपचे गुण काय असतात, लीडर कोणाला म्हणायचं, लीडरमध्ये कोणकोणत्या गोष्टी असल्या पाहिजे, लीडरनं काय बोललं पाहिजे, काय नाही बोललं पाहिजे, या लीडरचं संभाषण कौशल्य असं असलं पाहिजे, लीडरची दूरदृष्टी कशी असली पाहिजे, लीडरनं कोणते गुण विकसित करायचे असतात, कोणते गुण कमी करायचे असतात, सार्वजनिक लाईफ कसं जगायचं असतं, संघटन कसं बांधणार, आयडिओलॉजी काय असते, विथ मेथडॉलॉजी काय असते, डिसिप्लिन काय असते, या वेगवेगळ्या विषय जे आहेत, संघटनेचं महत्त्व काय, ट्रेनिंगचं महत्त्व काय, या सगळ्या गोष्टी या ट्रेनिंग स्कूलमध्ये आम्ही शिकवायचा मानस ठेवलेला आहे. याच्यामध्ये खूप सारी एक्सपर्ट लोकांची आमच्याकडे टीम आहे. याच्यावर सिलेबस बनवण्याचं काम सुरू आहे आणि टप्प्याटप्प्यामध्ये आम्ही यावर्षी हे जे 2025 आहे यावर्षी या 10 एकर परिसरामध्ये आम्ही येणाऱ्या 16 तारखेला हा भूमिपूजनाचा कार्यक्रम होत आहे. मी बीड जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील आंबेडकर चळवळीच्या लोकांना आवाहन करू इच्छितो की तुम्हाला जसा वेळ असेल, ज्या ज्या वेळेस वेळ आहे तुम्ही आम्हाला संपर्क करा. तुम्हाला जर ही जागा बघायची असेल, हे ट्रेनिंग स्कूल बघायचं असेल तर तुम्ही इथं येऊ शकता. आत्ता ह्याचे या पायाभरणीचं काम आम्ही चालू आहे. डोंगरावर यायला सध्या रस्ता नाही आहे, ही प्लेन जागा आहे वरी 10 एकर, तर याला आम्ही JCB लावून 16 तारखेपर्यंत रस्ता करणार आहोत की डोंगरापर्यंत वरी कार आली पाहिजे. आणि त्याच्यानंतर हे 1 जुलैपासून हे ट्रेनिंग स्कूल सुरुवातीला पत्र्याच्या ह्याच्यामध्ये असेल, दोन पत्र्याच्या 2-3 खोल्यामध्ये आम्ही सुरू करू. आणि नंतर जसे जसे आमची आर्थिक क्षमता वाढेल, जसं जसं समाजातील लोक याला मदत करतील तसं तसं याला वाढवीत नेऊ. हा बालाघाट डोंगर आहे, तुम्ही बघू शकता, फार निसर्गरम्य ठिकाण आहे. या बालाघाटच्या डोंगरामध्ये तो आपल्याला हिमालयाचा डोंगर माहीत आहे, आपल्याला सह्याद्रीच्या पर्वतरांगा माहीत आहेत. आमच्या मराठवाड्यामधले आणि पर्टिक्युलरली बीड जिल्ह्यामधले हा बालाघाट आहे आणि डोंगरावरचं फार प्रेक्षणीय स्थळ आहे. म्हणजे हेल्दी हवा आहे, कोणतंही प्रदूषण नाही, कशाचाही डिस्टर्बन्स नाही. एक मला वाटते 500 मीटरवरती इथं हायवे आहे, हा नॅशनल हायवे आहे जो बीड ते सोलापूर हा जो नॅशनल हायवे आहे तेही तुम्ही बघू शकता. आणि चौबाजूनी हे डोंगर आहे, सुंदर आहे. पावसाळ्यात तर आणि हिवाळ्यामध्ये फार येणाऱ्या म्हणजे हे निसर्गाची पर्वणीच आहे. तर एवढंच या ठिकाणी सांगतो आणि तुम्हा सर्वांना येणाऱ्या 16 तारखेला सकाळी 10 वाजता भीमगड, भीमगड कुठं आहे? बीडपासून मांजरसुंब्याला निघाल्यानंतर पालीचं तळं येतं. पालीचं तळं झाल्यानंतर राईट टर्न घ्यायचा आहे मांजरी फाट्याला आणि तिथून वरी आल्यानंतर आम्ही तिथं बोर्डही लावू. परत वन खात्याचं एक आनंदवन नावाचं इथं हे उद्यान आहे आणि त्याच्या तिथून लेफ्ट घ्यायचं आहे आणि वरी यायचं आहे. इथं डोंगरावरती भीमगड उभा करत आहोत. तुम्हा सर्वांच्या सहकार्यांची आम्हाला अपेक्षा आहे. 16 तारखेला 10 वाजता या हंडोरे साहेब येणार आहेत, बाकीचे आपल्या चळवळीतील नेते मंडळी येणार आहेत आणि त्यानंतर या गडावरती पॉलिटिकल ट्रेनिंगचा कार्यक्रम सुरू होईल. आणि दर विजयादशमी दिवशी जसं आपण दीक्षाभूमीला जातो, आणि दीक्षाभूमीला सर्वच लोक जात नाहीत. मला माहीत आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये काही लोक दीक्षाभूमीला जातात, काही लोक लेण्यावर जातात. तसं बीड जिल्ह्यातील जे लोक दीक्षाभूमीला जात नाहीत किंवा जाऊ शकत नाहीत त्यांनी आम्ही विजयादशमी दिवशी इथं एक मोठा कार्यक्रमही ठेवणार आहोत दर विजयादशमीला, आणि तो एक परंपरा राहील. बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला माहीत आहे की परंपरा आहे, भगवानगडावर जमायचं, नारायणगडावर जमायचं, या विजयादशमी आपण भीमगडावर या जमूयात. तर तुम्ही सर्व लोक 16 मार्चला सकाळी 10 वाजता या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला याल ही अपेक्षा करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.